नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सकल हिंदू समाज रस्त्यावर, विट्यात हिंदू समाज एकवटला. बांगलादेशमध्ये हिंदू धर्मातील लोकांवर अन्याय व अत्याचार सुरू आहे. त्यासाठी विट्यातील सकल हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरून बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढली. या न्याययात्रेत प्रचंड मोठा जनसमुदाय सहभागी झाला होता. न्याययात्रेच्या माध्यमातून भारत सरकारने बांगलादेशमधील आपल्या हिंदू बांधवांना संरक्षण देऊन त्यांचा हक्क मिळवून द्यावा, हाच या न्याययात्रेचा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. यात्रेत सहभागी हिंदू समाजाने केलेल्या मोठ्या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. बांगलादेशमध्ये हिंदू समाज नामशेष करण्याच्या उद्देशाने तिथे काम सुरू आहे. हिंदूंची श्रद्धास्थाने, मंदिरे पाडली जात आहेत. त्याचप्रमाणे हिंदू समाजातील लोकांना खुलेआमपणे मारून टाकले जात आहे. हिंदू महिलांवर अन्याय अत्याचार केले जात आहेत. लहान मुलांनाही यातून सुटका नाही, त्यांना पण खून करून मारून टाकण्यात येत आहे. त्यामुळे तिथे संपूर्ण हिंदू समाज अत्यंत दयनीय व तडफडत जीवन जगत आहे. यावर बांगलादेशमध्ये भारत सरकारने तातडीने कडक कारवाई करण्यासाठी तहसीलदार यांना सकल हिंदू समाज बांधवांनी निवेदन दिले आणि शासनाकडे आपल्या मागण्या पोहोचवण्याची मागणी केली. निवेदनाचे वाचन करताना सकल हिंदू समाजातील एक बांधव.
सकल हिंदू समाज महाराष्ट्र विभाग खानापूर निवेदन. माननीय तहसीलदार साहेब विटा महोदय, आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरापूर जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्ण कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आली आहे. अधिक जातीय दंगले झाले आहेत. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलावर बलात्कार करण्यात आले आहेत. बांगलादेशीमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेल्या आहेत की हिंदू महिलावर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आलेत. बांगलादेशामध्ये काही ठिकाणी तर हिंदूवर अत्याचार होत असताना बांगलादेशाचे लष्करच स्वतः अत्याचारांना सहकार्य करत सी सी टी व्ही कॅमेरे मोडून काढतानाचे दृश्य समोर आले आहे. बांगलादेशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्था अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर असल्याने संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे थांबवण्यासाठी प्रयत्न झाले नाही तर संपूर्ण सम हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्तवली आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकाराचे संरक्षण करणे आणि मानवाधिकारांच्या बाजूने उभे राहणे आपल्या राष्ट्राचे आणि राष्ट्रातील नागरिकांचे कर्तव्य आहे. आज भारताने एक राष्ट्र म्हणून बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या हिंदूंना मानवाधिकारांचे संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकाराला समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचारांच्या विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे. आज हिंदू समाजात असलेला रोष या मानवाधिकार मूक मोर्चाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे.
आज आपल्या माध्यमातून आम्ही भारतीय राज्य शासनाला आमच्या भावना पोहोचू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवावर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी साठवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य अशी भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हित- हिताचे योग्य ते पाऊल उचलावे. आपला विश्वासू सकल हिंदू समाज.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.